नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी पायल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यातील आता तब्बल सव्वीस लाख महिलांचे हप्ते थांबवण्यात आले आहेत आणि आता यामागं नेमकं काय कारण आहे यावर खुद्द स्पष्टीकरण सरकारनंच दिलं आहे. तुमचा हप्ता का थांबला, पुढे काय होणार आणि पात्र महिलांनी काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या बातमीतून जाणून घेणार आहोत. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवण्यात आली होती. या तपासणीमध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाला अर्थात I T डिपार्टमेंटला एक धक्कादायक बाब आढळून आली आहे. या माहितीनुसार राज्यात तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. हे लाभार्थी अपात्र असूनही त्यांनी या योजनेचा फॉर्म भरला आणि योजनेचा लाभही उचलला, अशी माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागानं महिला बालविकास विभागाला सादर केली आहे. आता हे लाभार्थी अपात्र का ठरले याची काही प्रमुख कारणं समोर आली आहेत. यातील काही लाभार्थी एकापेक्षा जास्त शासकीय योजनांचा लाभ घेत असल्याचं आढळून आलंय. काही कुटुंबांमध्ये म्हणजेच एका रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्याचं स्पष्ट झालंय. नियमानुसार एका कुटुंबात एका रेशन कार्डवर केवळ दोनच महिलांना लाभ मिळू शकतो, तरीही अनेकांनी नियम मोडून अर्ज भरले होते. इतकंच नाही तर काही ठिकाणी चक्क पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी सुद्धा निदर्शनास आल्यात, अशी धक्कादायक माहिती देण्यात आली आहे. याच अचूक माहितीच्या आधारावर शासनानं जून दोन हजार चोवीस पासून या सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांना मिळणारा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र पात्र भगिनींनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण या व्यतिरिक्त राज्यातील सुमारे दोन कोटी चोवीस लाख लाभार्थ्यांना जून दोन हजार चोवीस महिन्याचा सन्मान निधी वेळेवर वितरित करण्यात आला आहे. आता ज्या सव्वीस लाख चौतीस हजार भगिनींचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आलाय त्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल. या तपासणीमध्ये जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल असं आश्वासनही देण्यात आलं आहे. आणि जे बनावट लाभार्थी आहेत, ज्यांनी शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतलाय, त्यांच्यावर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून शासन स्तरावर योग्य तो निर्णय घेतला जाईल. तर भगिनींनो, ही होती हप्ता थांबवण्यामागची अधिकृत माहिती. पुढे यावर काय निर्णय होतो याची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुमच्या ओळखीतल्या ज्या भगिनींचा हप्ता थांबला आहे त्यांच्यापर्यंत ही अचूक माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.